आदित्य ठाकरेंकडे कोणतेही भांडवल नाही, गल्लीबोळातील नेत्यांसारखी त्यांची अवस्था, गुलाबराव पाटलांचा टोला. तुम्ही राजीनामा द्या, मी तुमच्या मतदारसंघात येऊन निवडणूक लढवायला तयार आहे, असं थेट आव्हान ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना दिले. आदित्य ठाकरेंच्या वक्तव्यावरून मंत्री गुलाबराव पाटील यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. गुलाबराव पाटील म्हणाले की आदित्य ठाकरे यांच्याकडे आता कोणतेही भांडवल शिल्लक राहिलेलं नाही. गल्लीबोळातील नेत्यांच्या सारखी त्यांची अवस्था झालेली आहे. आता केवळ म्यावम्याव करण्याचे ते काम करत असल्याची टीका त्यांनी केली. उद्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन होत आहे. याबाबत गुलाबराव पाटील म्हणाले की उद्याच्या अधिवेशनात मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत शिक्कामोर्तब होईल. मराठा समाज आणि ओबीसी समाज या दोघांना न्याय मिळेल असा विश्वास यावेळी गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला. तसेच त्यांनी जनतेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
भाऊ, अधिवेशनामध्ये मराठा संदर्भातला कायदा पार होऊ शकेल का, काय वाटतं?
मागासवर्गीयाचा अहवाल प्राप्त झाल्यामुळे आता मागच्या काळामध्ये जे आधी या ठिकाणी रिजर्वेशन देण्याचा विषय झाला होता त्याच्यावर उद्याच्या दिवशी अधिवेशनामध्ये शिक्कामोर्तब होणार आहे आणि मला खात्री आहे की त्याच्यामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाजाला दोघांना न्याय मिळण्याच्या माध्यमातून चर्चा होईल आणि तो ठराव पारित होईल.
भाऊ, काल आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केलेली आहे ठाण्यामध्ये. त्यांनी म्हटलेलं आहे की एवढं मंत्रिपद दिले तरी निर्लज्जपणाने पक्ष चोरला असं म्हटलं त्यांनी.
500 खुर्च्या पाहिल्या की नाही खाली होते जळगावमध्ये, यांच्याकडे काहीच भांडवल राहिलं नाही आहे. गल्लीबोळातल्या नेत्यासारखी यांची परिस्थिती झाली आहे, त्यामुळे मावमाव करणे हे त्यांचं काम सुरू झालं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.